मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Amogh Channel वर. आजचा शुक्रवारचा दिव्य पंचांग, शांत पण मनाला लाजवाब स्पंदन देणाऱ्या सुरुवातीसह. आजच्या दिवसात ग्रहांचा एक सुंदर समन्वय आहे. चला तर हळुवारपणे भक्तिभावाने आजचं पंचांग जाणून घेऊया. पंचांग माहिती, शुक्रवार १४ नोव्हेंबर २०२५. तिथी दशमी, रात्री २४ वाजून ५२ मिनिटांपर्यंत. नक्षत्र पूर्वा फाल्गुनी, रात्री २१ वाजून १९ मिनिटांपर्यंत. योग वैधृती, रात्री ३० वाजून १५ मिनिटांपर्यंत. पक्ष कृष्णपक्ष. वार शुक्रवार. प्रथम करण वणिजा, दुपारी १२ वाजून १० मिनिटांपर्यंत. द्वितीय करण विष्टी, २४ वाजून ५२ मिनिटांपर्यंत. चंद्रमा सिंह राशीत भ्रमण. सूर्योदय सकाळी ६ वाजून ४७ मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी १७ वाजून २१ मिनिटांनी. विक्रमी संवत २०८२, शक संवत १९४७, विश्वावसू. मास मार्गशीर्ष. शुभ मुहूर्त अभिजीत मुहूर्त ११ वाजून ४० मिनिटांपासून ते १२ वाजून २३ मिनिटांपर्यंत. आज एखादं नवं काम, नवी सुरुवात, नवा संकल्प या काळात शुभ आणि कल्याणकारक ठरेल. राहुकाल १० वाजून ४२ मिनिटांपासून ते १२ वाजून १ मिनिटांपर्यंत. या वेळेत महत्त्वाची कामं टाळावीत. ध्यान, जप आणि अध्यात्म. पूर्वा फाल्गुनी नक्षत्राची सौम्य ऊर्जा मनाला उबदार, प्रेमळ आणि कलात्मक स्पंदन देते. आज शुक्रवार असल्याने माता लक्ष्मीच्या उपासनेसाठीही हा दिवस अतिशय मंगल. मित्रांनो, असा हा शुक्रवार शांत, साधा पण सकारात्मक ऊर्जेने भारलेला. आजचा दिवस शुभ आणि फलदायी राहो. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channel वर सकाळी ५ वाजता.